राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे इचलकरंजी वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी भवन उद्घाटन नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व भव्य कार्यकर्ता मेळावा. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. स्थळ राष्ट्रवादी भवन, राजाराम स्टेडियम, इचलकरंजी. निमंत्रक इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सर्वसामान्यांसाठी आधारवट असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा वापरणे, उद्धटपणे उत्तरं देण्याचा प्रकार घडत आहे. त्याचबरोबर निराधार रुग्णांना बेड उपलब्ध असतानाही ते नसल्याचे सांगितले जाते. शिवाय औषधेही बाहेरून आणण्यास सांगितले जात असल्याबद्दल माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे यांनी रुग्णालयात येऊन जाब विचारला. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. इचलकरंजी परिसरासह सीमावर्ती भागातील रुग्णांसाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय हे मोठा आधार आहे. शासकीय रुग्णालय असल्याने या ठिकाणी आवश्यक सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. काही दिवसांपूर्वी या रुग्णालयात एका निराधाराला उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, पण निराधार रुग्णांना या ठिकाणी सहानुभूतीचे नव्हे तर उद्धटपणाचे उपचार मिळत असल्याचे निदर्शनास आले. रुग्णालयात बेड उपलब्ध असतानाही बेड नसल्याचे सांगत अशा रुग्णांना चक्क जमिनीवर झोपण्यास सांगितले गेले. तर अन्य एका रुग्णास रुग्णालयात औषध साठा उपलब्ध असतानाही काही औषधे नसल्याचे सांगत ती बाहेरून आणण्यास सांगितली. स्टाफमधील काहींची अशा रुग्णांसोबत उद्धटपणाची भाषा असे प्रकार घडले आहेत. शिवाय तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे येथे येणाऱ्या अनेक रुग्णांना पुढील उपचारासाठी सांगली व कोल्हापूर येथील सरकारी दवाखान्यात पाठविले जाते. या झाल्या प्रकाराचा माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना जाब विचारला. तसेच जे कर्मचारी आपल्या कामात हलगर्जीपणा करतात त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले.